आपण आपले खासदार साहेब ओमदादा यांना महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून द्यावं आणि आपण दाखवून द्यावं की हा जिल्हा हा निष्ठावंताचा जिल्हा आहे, निष्ठावंताच्या पाठीशी राहणारा जिल्हा आहे. मी परत एकदा आपल्याला विनंती करतो, मतदान यांना का करायचं? आपली जर शेती टिकवायची असेल, आज यांनी पक्ष फोडले, उद्या आपल्या सातबारावर एखाद्या उद्योगपतीचं नाव आल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. शिवसेना फोडली, उद्धवजी ठाकरे साहेबांना पदावरून हटवण्यासाठी 40 आमदार 13 खासदार फोडले, तरी पण उद्धव साहेबांच्या बाजूने लोक जात होती. महाविकास आघाडी झाली, त्यानंतर त्यांना वाटलं ह्यात काहीतरी ब्रेक केला पाहिजे, म्हणून यांनी परत राष्ट्रवादी फोडली अजितदादांना. त्यांना फोडायच्या 3 दिवस आधी मोदी काय म्हणले आठवतंय का? Nationalist corrupt party. आणि 4-4थ्या दिवशी यांना उपमुख्यमंत्री शपथ देऊन ठेवली. तरी बी पवार साहेबाचा, उद्धव साहेबाचा त्यांना लोकात पवार साहेब आणि उद्धव साहेबांविषयी सहानुभूती होती, लोक त्यांच्याच मागे होती. मग परत काय केलं, काँग्रेसमधले एक आदर्श व्यक्तिमत्व, ज्यांच्यावर श्वेतपत्रिका काढली होती भ्रष्टाचारावर, त्या आदर्श व्यक्तिमत्वाला यांनी पक्षात घेतलं, तरी बी मेळ लागना. त्यानंतर पुन्हा जानकर साहेबाला घेतलं, त्या बिचाऱ्यांना माढ्यातून पवार साहेब उमेदवार द्यायला तयार होते, लगेच त्यांना कळाले की पवार साहेब विचारायला लागले, लगेच त्यांना घेऊन परभणीतून उमेदवारी दिली, तरी बी भर भरून निघाना. म्हणून एका पक्षाला एकही जागा न देता फक्त भाषण करण्यासाठी घेतले, तरी भर भरून निघाली का? पण आपल्या जिल्ह्याच्या बाबतीत बघा, सगळे नेते कुठे आहेत? सतराचे कार्यकर्ते उचलतात, सगळे नेते स्टेजवर आहेत त्यांच्याकडे. आपल्या जिल्ह्यातले सगळे बलाढ्य नेते त्यांच्या बाजूने आहेत आणि त्यांच्याकडे स्टेजवर बसायला जागा.